नमस्कार स्वामी भक्त, gurumauli vichar dhan या चॅनेलवर आपले स्वागत आहे. श्री स्वामीचरित्र सारामृत ग्रंथाचा तिसरा मराठी गद्य अनुवाद प्रस्तुत करताना मी सर्वप्रथम ह्या ग्रंथाचे लेखक श्री विष्णू बळवंत थोरात यांना वंदन करतो. श्री गणेशाय नम. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या थोर अनुग्रहामुळे आता तिसरा अध्याय सुरू होत आहे. या अध्यायात श्री स्वामी महाराजांचे अक्कलकोट येथे कसे आगमन झाले याबाबत वृत्तांत दिला आहे. मंगळवेढा येथे श्री स्वामी समर्थ महाराज घोर घनदाट अरण्यात राहिले, पण तेथील लोक एक प्रकारे अभागीच म्हणावे लागेल, कारण त्यांच्या गावी एवढा मोठा साक्षात परब्रह्म अवतार प्रकट होऊन सुद्धा त्यांना त्यांचा साक्षात्कार झाला नाही व त्यांचा आशीर्वाद पण त्यांच्या नशिबात नव्हता. जेव्हा श्री स्वामी महाराज मंगळवेढा येथून निघाले तेव्हा ते पंढरपूर, बेगमपूर, मोहोळ या मार्गातून सरळ सोलापूर येथे येऊन पोहोचले व तेथून जेव्हा सरळ अक्कलकोट येथे जाण्यास निघाले त्यावेळी त्यांच्या बरोबर आपले परमभक्त श्री अप्पा टोळ यांना आपल्या सोबत घेतले. परंतु रस्त्याने चालता चालता श्री अप्पा टोळ यांना त्यांच्या घरचे काही महत्त्वाचे काम आठवले व त्यामुळे त्यांना श्री स्वामी महाराजांना अर्ध्या वाटेतच सोडून आपल्या गावी परतावे लागले. त्यामुळे स्वामी समर्थ महाराज आता एकटेच अक्कलकोटच्या दिशेने पुढे चालू लागले. ते काही वेळात जेव्हा अक्कलकोट येथे पोहोचले तेव्हा ते सरळ चोळप्पा यांच्या घरी पोहोचले. घर गृहस्थित अत्यंत व्यस्त व त्रस्त झालेल्या चोळप्पा यांच्या घरी साक्षात परब्रह्म अवतार जेव्हा पोहोचला त्यावेळी त्यांनी स्वामी महाराजांना निरखून बघितले. साक्षात कोणीतरी थोर व अद्वितीय व्यक्तीला पाहून क्षणिक चोळप्पा स्वतःशी ओशाळला. आपल्या घरी एक ना एक भराभर चिंध्या असलेल्या अवस्थेत असलेल्या चोळप्पाने जेव्हा महाराजांचे अद्वितीय रूप पाहिले त्यावेळी त्यांना असे वाटले की हे कोणीतरी साक्षात्कारी मोठी व्यक्ती दुसरी कोणी नसून एक कामधेनूच आपल्या घरी अवतरली आहे. स्वामींनी चोळप्पा यांच्या घरी आपला मुक्काम ठोकला. जेव्हा श्री स्वामी महाराज श्री चोळप्पा यांच्या घरी राहू लागले तेव्हा त्यांच्या योग सामर्थ्याची कीर्ती चोहीकडे पसरू लागली व लोकांचे थवेच्या थवे श्री स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी येऊ लागले. महाराज आपल्या योग सामर्थ्याने तेथे येणाऱ्या अनेक दुःखी व कष्टी लोकांचे दुःख दूर करू लागले. जेव्हा महाराजांच्या दर्शनासाठी अनेक लोक येऊ लागले तेव्हा महाराजांच्या पूजेसाठी अनेक साहित्य आणि पैसे घेऊन लोक येत होते. त्यामुळे श्री चोळप्पा यांच्या घरचे दुःखाचे दिवस अगदी थोड्या दिवसातच समाप्त झाले. असेच दिवसामागून दिवस जात असताना श्री स्वामी महाराजांची कीर्ती त्या काळचे अक्कलकोटचे महाराजा श्री मालोजी यांच्या कानी पडली.
महाराजांच्या असंख्य लीला त्यांच्या कानी पडल्यामुळे त्यांना महाराजांच्या भक्तीची आस लागली व त्यांना असे वाटले की आता आपली महाराजांची भेट कधी होणार. ते याच विवंचनेत असताना प्रत्यक्ष स्वामी महाराज स्वतः त्यांच्या दरबारात हजर झाले. मी महाराजांची आठवण करत असतानाच माझी हाक अप्रत्यक्षपणे महाराजांनी ऐकली व महाराज स्वतः त्यांच्या भेटीसाठी हजर झाले हे पाहून त्यांचे मन द्रवित झाले व त्यांच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. त्यावेळी त्या दोघांनी एकमेकांना मिठी मारली व मालोजी राजे यांच्या डोळ्यातून वाहणाऱ्या अश्रूंचे थेंब थेट महाराजांच्या चरणी पडले. भक्तांसाठी सगुण रूप धारण करून भगवान श्री विष्णू सुद्धा ब्रह्मानंदी लीन होतात, तर हे तर राजे आहेत. त्यांच्या ह्या कृतीचे कौतुक कितीही वर्णित केले तरी त्याला शब्द मात्र नक्कीच नाही. येथे श्री श्री स्वामीचरित्र सारामृत ग्रंथाचा तिसरा अध्याय सुफ संपूर्ण होत आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली चरणार्पणमस्तू. व्हिडिओ आवडली तर जास्तीत जास्त शेअर करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.